पुराणपंथी कट्टर भटजींच्या प्रभावामुळे संत नामदेव हे महाराष्ट्रात समाज सुधारणेचे कार्य करू शकले नाही. ते पंजाब येथे गेले आणि त्यांनी तेथे समाज सुधारणेचे बीजारोपण केले. तेथे त्यांनी नवी क्रांती घडवून आणली. पंजाबच असा एक प्रांत आहे जेथे जातपात आणि ब्राह्मणवादाला अजिबात थारा नाही. गुरु नानक आणि गुरु गोविंद सिंघांनंतर संत नामदेवांनाच याचे श्रेय जाते. संतांनी नेहमीच देश आणि समाजाची सेवा केलेली आहे. पण संत नामदेवांची वाणी गुरुग्रंथ साहेबामध्ये समाविष्ट झाल्यानंतर ते वस्तुतः अमर झाले. अखंड ज्योति मराठी, पृष्ठसंख्या पाच, फेब्रुवारी दोन हजार नऊ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.